नमस्कार, स्वागत आहे तुमचं पल्लवीज किचनमध्ये. आज आपण इथे बघणार आहोत पारंपरिक पद्धतीने कुरडया कशा बनवायच्या ते. तेही अशी चांगली फुगणारी कुरडई, तेही कमी वेळेमध्ये, कमी दिवसामध्ये कशी बनवायची. इथे मी हा चारशे शहाण्णव नावाचा गहू घेतलेला आहे. तो चांगला स्वच्छ निवडून घ्यायचा आहे. तो स्वच्छ निवडून घेतल्यानंतर आपल्याला इथे पाणी घालून चांगला हाताने चोळून हा दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचा आहे, जेणेकरून यामधली जी काही घाण धूळ वगैरे जी असेल ती पाण्यामध्ये सगळी निघून जाईल. आणि आपण इथे दोन पाण्याने हा गहू धुवून घेतलेला आहे. त्यानंतर मी एका डब्यामध्ये घालून याच्यामध्ये पाणी घालणार आहे. जवळपास बरंच अर्धा डब्बा मी यामध्ये पाणी टाकणार आहे. आपण गहू इथे फक्त तीनच किलो गहू घेतलेला आहे. हे बघा, एवढं पाणी लाव घालून मी आता यावरती झाकण ठेवून ते दोन ते तीन दिवस आपल्याला हा गहू भिजवायचा आहे. त्यानंतर दुसऱ्या दिवशी मी हे झाकण उघडून बघितलं तर अशा पद्धतीने वरती हे असे बुडबुडे आलेले होते. आता आपल्याला इथे पाणी चेंज करायचं आहे. पाणी हे रोज चेंज करायचं आहे. आणि हे घाण पाणी तुम्ही बघू शकता इथे किती पिवळसर पाणी वरती आलेलं आहे. हे पूर्ण पाणी बाहेर काढून यामध्ये आता आपण स्वच्छ पाणी टाकून घेणार आहोत. आणि इथे पाणी टाकल्यानंतर आपल्याला हे परत असंच झाकण लावून ठेवायचं आहे आणि दुसऱ्या दिवशी परत याचं पाणी बदलायचं आहे. इथे बघा किती वरती असं फेस आलेला आहे आणि हे पाणी मी पूर्ण काढून टाकलेलं आहे. गहू हा फक्त दोनच दिवस मी भिजवलेला आहे. तिसऱ्या दिवशी मी याचा इथे चीक घेणार आहे. हे गहू जे आहेत ते चांगले स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचे आहेत आणि स्वच्छ धुवून झाल्यानंतर आपण इथे एका चाळणीवरती हे निथळण्यासाठी ठेवणार आहोत. इथे बघू शकता असे हा-, हाताने गहू दबला की समजायचं की हा आपला गहू भिजलेला आहे. इथे तुम्ही तीन दिवस भिजवून चौथ्या दिवशीही चीक घेऊ शकता, पण माझ्याकडे वेळ नसल्यामुळे मी इथे दोनच दिवस गहू भिजवलेले आहेत आणि तिसऱ्याच दिवशी चीक घेतलेला आहे. आणि हे गहू निथळल्यानंतर आपल्याला यावरती स्वच्छ पण पाणी टाकून घ्यायचं आहे आणि परत हे गहू निथळून घ्यायचे आहेत. आणि आपण या गव्हाचा चीक मिक्सरमध्येच घेणार आहोत. आणि त्यानंतर इथे मी जे भांडे व-, यूज करणार आहे त्याला तेल लावून घेणार आहे, जेणेकरून जे गव्हाची चिकी वगैरे जी निघणार आहे ती अशी भांड्याला चिटकू नये आणि भांडे हे धुण्यासाठी नंतर मग खूप त्रास होतो. त्यामुळे आधीच, अ, तेल लावून घ्यायचं. इथे चाळणीला पण तेल लावून घेणार आहे, कारण आपण याने चीक गाळून घेणार आहोत. मग या साईड, साईडला जर लागलं तर लवकर निघत नाही, त्यामुळे असं तेल लावून घेतलं की पटकन भांडे निघतात आपले.
आणि आता आपण इथे या मिक्सरच्या भांड्यामध्ये गहू घेतलेले आहेत. त्यामध्ये आपल्याला थोडंसं पाणी घालून मिक्सर बंद चालू बंद चालू करून आपल्याला हे मिक्सरमध्ये वाटून घ्यायचं आहे. कारण एकदमच आपण जर मिक्सर चालू केला तर एकदम बारीक होण्याचे चान्सेस असतात आणि त्या कुरडयांमध्ये लालपणा पण येतो. तर त्यामुळे थोडं थोडं करून काढलं म्हणजे आपली कुरडई पण पांढरी शुभ्र होते त्यामुळे. तर इथे तुम्ही बघू शकता कमी जास्त कमी जास्त मिक्सर करून आपल्याला हे मिश्रण काढून घ्यायचं आहे. इथे मला पाणी जास्त वाटत होतं, त्यामुळे आणखीन मी यामध्ये थोडेसे गहू घालून मिक्सरमधून परत फिरवून घेणार आहे. इथे बघा तुम्ही, आपले गहू गव्हाचे जवळपास दोनच तुकडे झाले पाहिजेत. जास्त जर बारीक काढण्यात आलं तर आपल्या कुरडया लालसर येतात. पांढऱ्या शुभ्र येण्यासाठी अशा पद्धतीनेच आपल्याला हा चीक करून घ्यायचा आहे मिक्सरमध्ये. इथे मी आधीच टोपल्यामध्ये आणि ताटामध्ये पाणी घेतलेलं आहे आणि हा जो काही मी मिक्सरमधून गहू काढणार आहे तो लगेच पाण्यामध्ये घालून घ्यायचा आहे. अशाच पद्धतीने आपल्याला सगळा चीक काढून घ्यायचा आहे मिक्सरमधून. इथे माझे अर्धे गहू दळून झालेले आहेत मिक्सरमधून. तर इथे बघू शकता तुम्ही किती छान चीक पडलेला आहे यामध्ये. आणि हे पूर्ण आता पाण्यामध्ये घातल्यानंतर आपल्याला पिळून घ्यायचं आहे हाताने चांगलं. आणि हाताने पिळून झाल्यानंतर डब्याला एक कॉटनचा कपडा लावून घ्यायचा आहे. आणि हा जो चीक आहे आपण पिळलेला तो आपल्याला यामध्ये असा चाळणीने गाळून हाताने घा हलवून घ्यायचा आहे, जेणेकरून तो लवकर खाली जातो, नाहीतर तो लवकर खाली जात नाही, कारण ते चिकीमुळे तसंच कपड्याला अडकून राहते चिकी आणि खाली जायला मदत होत नाही. हाताने हलवलं म्हणजे ते वेगळं होतं आणि आपला चीकही खाली गळतो. अशा पद्धतीने आपल्याला सगळा चीक काढून गाळून घ्यायचा आहे इथे. त्यानंतर सगळा चीक गाळून झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी हे बघा वरती असं पाणी येतं आणि खाली हा पूर्ण चीक बसतो आणि आपला पांढरा शुभ्र चीक खाली बसलेला आहे आणि वरती पूर्ण पिवळसर पाणी आलेलं आहे. तर ते पाणी पूर्णपणे आपल्याला याच्यातून वेगळं काढून घ्यायचं आहे आणि हा जो खाली राहिलेला जो चीक आहे तो पूर्ण फोडून घ्यायचा आहे, पातळ करून घ्यायचा आहे पूर्ण खाल, कारण तो एकदम तळाशी जाऊन बसतो आणि तो आपल्याला मोजून घ्यायचा आहे. मोजून घेतल्यानंतर आपला जेवढा चीक भरलेला आहे तेवढंच आपल्याला सेम क्वांटिटीमध्ये पाणी घ्यायचं आहे आणि हे पाणी आता आपण दुसऱ्या पातेल्यामध्ये टाकून गॅसवरती ठेवून उकळी येऊ देणार आहोत. आणि याला चांगली उकळी आली की आपण यामध्ये चवीनुसार मीठ आणि एक अर्धा चमचा सोडा घालणार आहे इथे मी.
तुम्ही बघू शकता इथे मी पातेलं ठेवलेलं आहे गॅसवरती आणि आपल्या पाण्याला उकळीही आलेली आहे. त्यानंतर मी जो काही चीक हे करून ठेवला होता तर तो यामध्ये थोडा थोडा घालून आपल्याला चांगलं हटून घ्यायचं आहे. इथे मी चांगलं चीक हटून घेतलेला आहे हा. यामधल्या गाठी आपल्याला पूर्ण फोडून घ्यायच्या आहेत, कारण जर गाठी यामध्ये अशाच राहिल्या तर सोऱ्यामध्ये त्या कुरडया करायला प्रॉब्लेम देतात, कारण त्या तसेच त्या चाळणीला अडकून राहतात आणि आपली जी तार आहे ती पूर्णपणे खाली येत नाही. त्यामुळे अशा पद्धतीने पूर्णपणे सगळ्या गाठी फोडून घ्यायच्या आहेत. आणि हे पूर्ण फोडून झाल्यानंतर यावरती आता आपण झाकण ठेवून हे शिजवण्यासाठी ठेवणार आहोत. इथे तुम्ही बघू शकता अशा प्रकारे आपला हा चीक शिजलेला आहे आणि तो चीक आपल्याला सोऱ्यामध्ये घालून कुरडई करून घ्यायची आहे. अशा पद्धतीने इथे मी ही कुरडई घालून घेतलेली आहे. त्यानंतर थोड्याच वेळात लगेचच अशी जर कुरडई आपली उचलली हातावर तर समजून घ्यायचं की आपला चीक चांगल्या पद्धतीने शिजलेला आहे. आणि इथे मी सगळ्या कुरडया घालून घेतलेल्या आहेत.